महेश्वर महादेव मंदिरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून नामदार इंद्रनील नाईक यांचा जन्मदिन केला साजरा. राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य नामदार इंद्रनील नाईक यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष दीपकसिंह परिहार व मित्रमंडळ यांच्यातर्फे महेश्वर महादेव मंदिर, गल्ली क्रमांक 1, वसंतनगर, पुसद येथे सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहे. महेश्वर महादेव मंदिर येथे बरेच वेळा चोरीच्या घटना घडल्या. यावर आळा बसण्यासाठी व वाईट घटनेतील आरोपींचा तात्काळ शोध लागावा यासाठी हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसविल्यामुळे मंदिर परिसरात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून मंदिर संचालकामार्फत आभार मानण्यात आले आहे.
सर्वांना जय श्रीराम. मी दीपक सिंह प्रतापसिंह परिहार, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष पुसद. आज वसंतनगरमधील माहेश्वर मंदिरमध्ये आपले आमदार, आपले राज्याचे राज्यमंत्री, आपले सर्वांचे मनमिळाऊ स्वभावाचे इंद्रनीलजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या माहेश्वर मंदिरमध्ये CCTV कॅमेरे आपण प्रदान करण्यात आलेले आहे. कारण हा परिसर थोडासा संवेदनशील असल्यामुळे व कोणाच्याही धार्मिक भावना दुखवल्या नाही गेल्या पाहिजे हे महत्त्वाचा विषय आपण लक्षात घेतला. मागील बऱ्याच दिवसापासून इथल हे जे कार्यकारी मंडळ आहे यांची आपल्याकडे मागणी होती की भाऊ आम्हाला इथं CCTV कॅमेरे द्या, इथं चोरी होतात, कधी पेट्या दानपेटी फोडल्या जाते, सुरक्षित मंदिर नाही, तर या कारणामुळे भानगडी काही होऊ शकते, वातावरण खराब होऊ शकते. या अनुषंगाने आम्ही आज असं ठरवलं की बुवा आपल्या इंद्रनील भाऊ यांचे जे वाढदिवस आहे त्यांचा वाढदिवस साजरा करायचा तर मग अशा अनोख्या पद्धतीने करायचे की त्यांचं काहीतरी उपक्रम लोकांच्या आणि समाजाच्या कामी यावे. या उद्देशाने आम्ही आज दीपक परिहार मित्रमंडळतर्फे या महेश्वर महादेव मंदिराला 8 CCTV कॅमेरे बसवून दिले व हे जे उपक्रम केला आम्ही, जे कॅमेरे बसवून दिले त्याबद्दल मंदिराचे जे प्रशस्त मंडळी आहे, कार्यकारी मंडळी आहे, त्यांनी आम्हाला सांगितले की बा तुमचे खूप खूप आभार आणि असेच आमच्यावर लक्ष राहू द्या. इंद्रनील नाईक साहेबांना सांगा की आमच्या या एरियात थोडंसं जास्त लक्ष द्यावे, जेणेकरून आम्हाला कोणतीही प्रॉब्लेम कधी भविष्यात घडावी नाही, अशी त्यांनी आम्हाला विनंती केली व आमचा आभारही मानले. त्याबद्दल आम्हीसुद्धा त्यांचे आभार मानतो व इथेच थांबतो. जय श्रीराम.